नमस्कार रसिक हो, मी सौ कल्पना बंब आपल्यासमोर नवरात्रातील सहावी कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे देवीची ओटी. देवीची ओटी भरणे, नैवेद्य करणे अर्पण. देवीची ओटी भरणे, नैवेद्य करणे अर्पण. अंतःकरण शुद्ध निर्मळ, भाव असावा समर्पण. अंतःकरण शुद्ध निर्मळ, भाव असावा समर्पण. ओटी भरताना असते तांदूळ हळदी कुंकू. ओटी भरताना असते तांदूळ हळदी कुंकू. श्रीफळ वस्त्र पाच फळे, देवी प्रती कृतज्ञता जिंकू. श्रीफळ वस्त्र पाच फळे, देवी प्रती कृतज्ञता जिंकू. खरे तर आशीर्वाद असा आहे विधी पवित्र. खरे तर आशीर्वाद असा आहे विधी पवित्र. पाच महिला ओटी भरे, नयनात भरे सर्व चित्र. पाच महिला ओटी भरे, नयनात भरे सर्व चित्र. सुवासिनी कपाळावर हळदी कुंकू लावून मग, सुवासिनी कपाळावर हळदी कुंकू लावून मग, ओटीत भर सर्व वस्तू देतात, भरून जाते मनाचे जग. ओटीत सर्व वस्तू देतात, भरून जाते मनाचे जग. भरून जाते मनाचे जग, भरून जाते मनाचे जग. माझी कविता आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे, कमेंट्स करणे. धन्यवाद.